नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनिता ऐनापुरे लिखित अकल्पित या कथासंग्रहातली कथा चोरी. सादर आहे कथा चोरी. अतुल, आवरलं की नाही तुझं? ओट्यावरचं चहाचं भांड बेसिनमध्ये टाकत उर्मिलाने विचारलं. आवाज चढा आणि वैतागलेला. थांब जरा, माझा पेन सापडत नाहीये. उर्मिलापेक्षाही वैतागलेल्या चढ्या आवाजात अतुलनं उत्तर दिलं. कमाल आहे रे बाबा तुझी. अरे परवाच तर नवीन आणलं ना, आणि आता सापडत नाही म्हणतोस. कुठे टाकलं होतंस रे? ते माहिती असतं तर. अरे मग शोध ना. मग तेच करतोय ना. रोजच्या सारखीच अतुलची आणि उर्मिलाची झटापट चालू होती. सकाळी 6:45ची वेळ. अतुलची शाळेची बस आता केव्हाही येऊन उभी राहिली असती. खरं तर एव्हाना तो तयार होऊन बाल्कनीत उभा राहायला हवा. बस दिसली की लगेच बाहेर पाऊल पडायला हवं. पण एकही दिवस असं घडत नव्हतं. रोज नवीन निमित्त आणि अतुलचा गोंधळ सुरू. उशीर व्हायला लागला की उर्मिलाची चिडचिड सुरू. आज त्याचं पेन हरवलेलं. त्याकरता बाहेरच्या हॉलमध्ये त्याने सगळं दप्तर उपसून पसरून टाकलेलं. पुस्तकांचा कप्पा निम्मा अर्धाच लावलेला. त्या सगळ्या पसाऱ्यात अतुल वह्या पुस्तकं नुसताच खालीवर करत बसलेला. एक एक मिनिट पुढे सरकल्याचं घड्याळ दाखवत होतं आणि तितकीच उर्मिलाची चिडचिड वाढत होती. हातानं कितीही भराभर कामं केली तरी स्वयंपाक अर्धवट झालेला. त्याचा ओट्यावर हा पसारा. बेडरूममध्ये गाद्या, उशा, चादरी अस्ताव्यस्त पसरलेल्या. संडासचं दार उघडं. बाथरूममध्ये अतुलचे ओल्या कपड्यांचे फतके पडलेले. सगळीकडे दिवे ढणढण करत होते. आणि बाल्कनीत आराम खुर्ची टाकून अशोकचं पेपर वाचन निवांतपणे चालू होतं. घरातल्या गडबडीशी, धावपळीशी त्याचा काडीचाही संबंध नव्हता. त्या वातावरणाचा त्याला त्रासही होत नव्हता. घरापेक्षा जगात काय घडतंय हे त्याच्या दृष्टीनं कितीतरी महत्वाचं होतं. त्याच्याकडे लक्ष गेलं आणि उर्मिलाच्या कपाळावर एक लहानशी आठी उभी राहिली. काय म्हणावं या आपल्या नवऱ्याला? एवढी रणधुमाळी माजली, याला त्याचं काही आहे का? एखादा बहिरा माणूसही दचकून उठला असता, पण याची समाधी काही भंग पावत नाही. हातातल्या कणकीवर राग काढत तिनं ती चांगली तिंबली. दणकन गॅसवर तवा ठेवला, पोळपाट लाटणं आदळलं आणि हातात कणिक घेऊन गोळा सारखा करत ती ओरडली, अहो!
आई! अशोक ऐवजी अतुल ओरडला. काय? पेन. अजून नाहीच का मिळालं? मला माहिती नाही आणि मी शोधणारही नाही. काय करायचंय ते कर जा. मग मला 3 रुपये दे. मी देणार नाही. आणि 3 रुपयाचं पेन? मी एवढी नोकरी करते, महिन्याच्या महिन्याला घरात पगार आणून टाकते, तरी मी 2 रुपयाचं पेन वापरते आणि तुला 3 रुपयाचं पेन? बरं, 2 रुपये दे, चालेल, दे ना. उर्मिलाचा पदर खेचत अतुलची विनवणी सुरू झाली. अतुल, तुझी बस आली. डोळ्यापुढचा पेपर डोळ्यासमोर ठेवूनच अशोकनं आवाज दिला. अगोबाई, आली का बस? अतुल, हा डबा. डबा राहू देत, नको मला पेन. अतुलनं आईला खिंडीत गाठलं. घे मेल्या माझ्या पर्समधलं आणि जा पटकन. रोज ते ड्रायव्हर काका ओरडतात. उर्मिलाचं बोलणं पूर्ण होईपर्यंत अतुलनं तिच्या पर्सवर झडप घालून ती उघडली. खसकन त्यातले कागद पैसे बाहेर काढले, जमिनीवर टाकले. पेन उचललं, दप्तरात कोंबलं आणि दप्तर, वॉटर बॅग, डबा उचलून तो दाराकडे वळला. अतुल, नीट जा, मधल्या सुट्टीत डबा खा नीट. आणि हे बघ. नॅपकिनला हात पुसत उर्मिला अतुलच्या पाठोपाठ दारापर्यंत आली. अगं आई, आता जाऊ दे ना मला. मग जा ना, पण तरी ऐक जरा. उर्मिला, आता बास की तुझ्या सूचना. किती बोलतेस ग, जाऊ दे त्याला. वर्तमानपत्र आडूनच अशोकनं सांगितलं. एव्हाना अतुल जिना उतरून गेला होता. त्याला टाटा करायला उर्मिला बाल्कनीकडे धावली. अतुलनंही वर बघत त्याला टाटा केला. बस कोपऱ्यावरून वळून दिसेनाशी होईपर्यंत उर्मिला बाल्कनीतच थांबली. एक सुस्कारा सोडत तिनं कामाचा एक महत्वाचा टप्पा पार पडल्याचं समाधान व्यक्त केलं. बाल्कनीतून आत येताना तिचं सहज लक्ष गेलं, त्यांच्याच बेडरूमच्या बाल्कनीच्या बाजूला एक माणूस पायपावर चढत होता. ती आत आली. पंख्याची गती वाढवली आणि ती सोफ्यावर बसली. 2 मिनिटं तिनं डोळे मिटून घेतले. आतून कसं शांत शांत वाटलं. ए, तू निवांत बसलीस का? मला चहा कर ना, सकाळच्या एका कपावर आहे मी. अशोकनं वाचलेला पेपर हातातून तसाच अलगद खाली टाकत आज्ञा केली. निवांत कुठली बसते, उठले बरं, असं म्हणत उर्मिला उठली. अशोकनं टाकलेला आणि पान अन पान सुटा पडलेला पेपर बघून तिच्या कपाळावर आठी उमटली. पण तेवढ्यात तिला पायपावर चढणाऱ्या माणसाची आठवण झाली. काय हो, आज काय प्लंबिंगचं वगैरे काम निघालंय का सोसायटीत? कशावरून? तो प्लंबर पायपावरून चढलेला पाहिला मी, म्हणून म्हटलं.
असेल बुवा, मला नाही माहिती. पण सेक्रेटरीनी आपल्याला कळवायला हवं ना. तो तो फार शहाणा समजतो स्वतःला. बोलण्यात वेळ घालवून उर्मिलाला चालणारं नव्हतं. तिची कामाची लगबग सुरू झाली. 15-20 मिनिटात बाकीचं सगळं काम, दोघांचे डबे भरणं, झाकापाक, पसारा आवरणं, अतुलचे कपडे, डबा पाळणाघरात देण्याकरता तयार ठेवायचे, कामच कामं, शिवाय अजून आंघोळी. यंत्रासारखी उर्मिला कामं करत राहिली. बघता बघता सगळं आवरून झालं. अशोकची दाढी, आंघोळ तब्येतीत झाली. अधूनमधून तो काहीतरी बोलत होता, मागत होता, ओरडत होता. त्याच्याकडं थोडंफार लक्ष देत उर्मिलानं ऑफिसला जाण्याची तयारी केली. साडी नेसून हातात पर्स घेऊन ती निघेपर्यंत अशोकचा आवरून तो निघाला सुद्धा. अहो डबा घाल ना माझ्या बॅगेत तेवढा, मी जरा पुढं होतोय. म्हणजे मी तुमची बॅग घेऊन यायचं? काय ग साध्या साध्या गोष्टीला कटकटी. ये लवकर, मी खाली उभा राहतोय. मनाशी वैतागतच उर्मिलानं अशोकचा डबा त्याच्या बॅगेत ठेवला. बॅग दाराशी ठेवून दाराला कुलूप घातलं. ती खाली आली तर अशोकनं बोलणं थांबवलं. तो जो कोण होता तो निघून गेला. अशोकनं तिच्या हातातली बॅग काढून घेतली आणि क्षणभर थपकून म्हणाला, जरा कपाट वगैरे नीट बंद करत जा ग. उर्मिलानं आश्चर्यानं त्याच्याकडे पाहिलं. काय झालं? काही होईपर्यंत वाट पाहायची का? कळलं मला, पण आता राहू देत. ते आहेच. तरी बरं तुझ्याच बहिणीकडे एवढी मोठी चोरी झाली. अहो पण ताई तळमजल्यावर राहते, आपल्या ह्या तिसऱ्या मजल्यावर कोण येणार आहे? आणि बाहेरचा दरवाजा एवढा बंदोबस्त केलेला आहे ना. नुसता शब्दाला शब्द देत राहा, कळलं ना? म्हणे कोण येणार आहे? येणारा असा काय सांगून येतो का वाजत गाजत येतो? नसत्या गोष्टींवर माझं डोकं भडकवू नका. ऑफिसला जाऊन मला काम करायचं असतं. आणि हे पहा, मला इतकं सांगता, स्वतः जरा का नाही काही करत? संसार दोघांचा म्हणायचा, मग तुमची जबाबदारी काहीच नाही का? सकाळपासून तो पेपर डोळ्यासमोर घेऊन बसता, त्यातला थोडा वेळ जरा घराकरता देत जा. झालं, घातलंच माझ्यावर, बरं वाटलं? हो मग. आणि आज ऑफिसला लेटच जायचंय का? अरे बापरे, बघ तुझ्यामुळे किती उशीर झालाय. माझ्यामुळे? नाहीतर काय, आजही आपल्याला टॅक्सी करावी लागणार. बिल्डिंगपासून दोघंही थोडी पुढं झाली. एखादी टॅक्सी दिसते का ते बघू लागली, पण एकही टॅक्सी नाही. अहो नाहीतरी टॅक्सीच करायची आहे ना, मग मी जरा वर जाऊन येते. वा, अतुलची आई शोभतेच खरी, अशोक हसत म्हणाला. उर्मिलालाही हसू आलं. ती चटकन वळली आणि भराभर पायऱ्या चढू लागली.
अशोकला आज एकदमच कपाटांचा विषय का बरं सुचला? ताईकडची चोरी का आठवली? सारखा पेपर डोळ्यांसमोर धरायचा आणि प्रत्येक बातमी वाचायची. आज असेल कुठली तरी चोरीची बातमी, म्हणून आले असतील असले विषय डोक्यात. नाहीतर मध्येच आठवायचं काय कारण? पण ताईचं नुकसान मात्र खरंच भरपूर झालं. भर दिवसा सकाळी 10 वाजता सरळ दरवाजा फोडून चोर घरात शिरले. कपाटाची किल्ली पलंगावर गाद्यांच्या खाली होती, ती त्यांनी शोधून काढली. गोदरेजचं इतकं भक्कम कपाट, पण उपयोग काय? किल्ली मिळाली. कपाट उघडलं, सोनं चांदी रोकड सगळं सगळं गोळा केलं आणि पलंगावरच्या एका उशीचा आभरा काढून त्यात ऐवज गोळा करून चोर निघून गेले. एवढं झालं पण शेजारी पाजारी कोणाला पत्ता नाही. आश्चर्यच आहे. पायऱ्या चढता चढता उर्मिलाला ताईकडच्या चोरीचं दृश्य जसंच्या तसं आठवलं. ताईला केवढा धक्का बसला होता. सगळे हतबल झाले होते. काडी काडीनं जोडलेला संसार तसं कणाकणानं जोडलेलं धन एका क्षणात नाहीसं झालं होतं. एवढं जमवण्याकरता किती वर्ष लागली? काय नव्हतं त्यात. ताईच्या लग्नात सासर माहेरचे दागिने होते. तान्या मुलांकरता केलेल्या जीवती संकल्यापासून मनगट साखळ्यांपर्यंत बाळलेणी होती. मुलगी मोठी झाल्यावर तिला सासरी जाताना आणि येणाऱ्या सुनेला आपल्या घरी आणताना अंगभर दागिने घालता यावेत म्हणून केव्हापासून घेतलेले गुंजगुंज सोन्याचे तुकडे वळी होती, हौसेने घेतलेले दागिने होते, चांदीची भांडी कोंडी होती. आणि हे सगळं गेलं. बकास चेहऱ्यानं सगळेजण त्या रिकाम्या कपाटाकडे पाहत होते. कासावीस होत होते. केवढा मनस्ताप झाला ताईला त्यावेळी. पण तो परवडला इतका नंतर झाला. पोलीस चौकशा, येणारे जाणारे, त्यांचे प्रश्न, पुन्हा पुन्हा तेच बोलणं, कुठल्या तरी चोरीच्या घटनांचं वर्णन, घराला एखाद्या लग्नघराचं स्वरूप आलं होतं. बरं, प्रश्न तरी काय? कशी झाली चोरी? आता चोरी कशी झाली हे ठाऊक असतं तर चोरी झाली असती का? चोरी केव्हा झाली? 9:30ला ताई बाहेर पडली आणि 10:45ला ती परत आली सुद्धा. त्या दरम्यान केव्हा तरी चोरी झाली. नाही, नेमकी केव्हा झाली? आता तो काय लग्नाचा मुहूर्त आहे की किती वाजून किती मिनिटांनी ते सांगायला? कोण होता हो चोर? काय हे आचरटासारखे प्रश्न. उर्मिलाला आत्ताही ते आठवून हसू आलं. दोन क्षणात आपण काय काय आठवलं याची गंमतही वाटली. पण जाऊ दे झालं. आज आधीच ऑफिसला उशीर झालाय. हे नसते कुठले विचार डोक्यात येत आहेत? असतात योग एकेकाचे. ताईचं सगळं जाण्याचाच योग होता. गेलं, काय करणार? खरं तर आजकाल कोणी घरात असं काही ठेवतं का? महिन्यापूर्वी नात्यात कुणाचं कार्य म्हणून दागिने काढले तर वेळच्या वेळी पुन्हा बँकेत नाही टाकायचे.
घरात नसती जोखीम घ्यायची कशाला? त्यातून ठेवलेच सगळे घरात, तर ही गोष्ट गुप्त ठेवायची का षटकर्णी करायची? कोणाच्या तरी कानावर ही गोष्ट गेल्याशिवाय का चोरी झाली? नाहीतर नेमकी ताईच्याच घरात कशी चोरी झाली? जाऊ दे, नशीब म्हणतात ते हेच. जायचंच होतं, गेलं. स्वतःच्या मनाला समजावत उर्मिला आपल्या दारापाशी आली. पर्समधून किल्ली काढून तिनं दार उघडलं. त्याच क्षणी आत कुठेतरी दार बंद झाल्याचा तिला भास झाला. पण क्षणभरच. ती आत आली. चपलाही पायात तशाच आणि ती बाथरूमकडे वळली. बाथरूमचं दार बंद. तिनं ते ढकललं पण ते उघडलं नाही. हा काय चमत्कार! उर्मिलेच्या अंगातून भीतीची एक थंड लाट सळसळत गेली. बाथरूमचं दार आतून बंद. कोण आहे आत? चोर? चोरच असावा. चोराची कल्पना मनात आल्याबरोबर उर्मिलानं इकडं तिकडं पाहिलं. कपाटाचं दार सताड उघडं होतं. आत कोण आहे? बाथरूमचं दार वाजवत तिनं विचारलं. आतून काहीच उत्तर नाही. आत कोण आहे? तिचा आवाज चढला. उत्तर नाहीच. दारावर हातानं थाप मारतानाच दाराची बाहेरच्या बाजूनं असलेली कडी उर्मिलेच्या नजरेत भरली. तिनं भरकन कडी लावून घेतली आणि भीतीने थरथरणारं मन आणि शरीर एकदम शांत झालं. आता आपल्याला काही धोका नाही, उलट आत जो कोण आहे तोच मस्तपैकी जाळ्यात अडकलाय या विचारानं ती एकदम खुशीत आली आणि आपल्याला वेळेत कडी दिसली आणि ती लावण्याचं सुचलं या विचारानं तिच्या खुशीत भर पडली. आता पुढे काय? क्षणभर तिला काहीच कळेना. ती गोंधळल्यासारखी झाली. अगं बाई, हे खाली उभे आहेत की, त्यांना बोलवते, मग बघू काय करायचं ते. मनात विचार आल्यासरशी उर्मिला बाल्कनीकडे धावली. वाकून पाहिलं तर अशोक दिसतच नव्हता. आता काय करावं? नेमका ऑफिसला निघून गेला की काय माझी वाट बघून? मी दार उघडून बाहेर पडले, शेजाऱ्यांचं दार वाजवलं तर? पण तोपर्यंत आतला कोण आहे तो दार फोडून बाहेर आला तर? तिनं परत खाली डोकावून पाहिलं. नशीब, अशोक दिसला. समोरच्या फुटपाथवरून रस्ता ओलांडून तो सिगरेट ओढत येत होता. टाळ्या वाजवून वाजवून तिनं त्याचं लक्ष वेधून घेतलं. इतरही 10 जणांनी वर पाहिलं, पण त्यांच्याकडं दुर्लक्ष करत तिनं अशोकला खूण केली, वर या.
कशाला? त्यानं खुणेनंच विचारलं. वर या, वर या. तिनं खुणांचा सपाटा लावला. कशाला? अशोकच्या पुन्हा खुणा. उर्मिलाला हसावं का रडावं तेच कळेना. आपली बायको वर बोलावती म्हणजे ती काही उगीच बोलावणार नाही. तसंच काहीतरी महत्वाचं कारण असेल एवढंही त्याच्या लक्षात येऊ नये. बरं, ओरडून जरी सांगितलं तरी ते एवढ्या रहदारीच्या रस्त्यात त्याच्या कानावर कसं पडेल? आणि बाथरूममधला तो कोण आहे तो सावध नाही का होणार? अशोक बिल्डिंगकडे आलेला दिसला. म्हणजे तो वर येतोय तर. उर्मिला शांत चित्त झाली. अशोकनं दारावरची बेल वाजवण्याच्या आतच तिनं हळूच घराचा दरवाजा उघडला आणि उत्सुक चेहऱ्यानं ती दारातच उभी राहिली. अशोक वर चढून आला. दार उघडं आणि चेहऱ्यावर वेगवेगळे गमतीदार भाव असलेली उर्मिला समोर. त्याला काहीच कळेना. काय ग, काय झालं? तू इथे अशी का उभी? त्यानं उर्मिलेला मोठ्यानं विचारलं. तिनं तोंडावर हात घेऊन बोलू नका, इकडे या असं खुणेनं सांगितलं. ती घरात वळली सुद्धा. अशोकही तिच्या मागोमाग आत आला. ती बाथरूमकडे वळली आणि तिनं बाथरूमची कडी लावल्याचं त्याला दाखवलं. हे काय? अशोकनं खुणेनंच विचारलं. कडी काढून दार उघडा, उर्मिलानं खूण केली. अशोक क्षणभर घोटाळला. आत काही साप वगैरे तर नाही ना असंही त्याला वाटलं. पण पुढे होऊन त्यानं कडी काढली. दार उघडलं नाही. तेव्हाच सर्व प्रकार त्याच्या लक्षात आला. क्षणात तो सावरला. उर्मिला, पोलिसांना फोन कर, तो मोठ्यानं म्हणाला. नंबर माझ्या डायरीत लिहिलाय. त्यांना म्हणावं ताबडतोब या, आमच्या घरात चोर शिरलाय. उर्मिला आणि अशोक एकमेकांकडे हसत पाहत राहिले. अपेक्षेप्रमाणे बाथरूमच्या दारावर आतून थडथड झाली. क्षणभर वाट पाहून पुन्हा जरा जोरात दार थडथडलं. अशोक उर्मिलाकडे पाहून हसला आणि म्हणाला, वाजवू दे दार साल्याला. आपलं दार मोडेल, उर्मिला कुजबुजली. पुन्हा एकदा दारावर आतून थडथड. आत कोण आहे? अशोकनं विचारलं. साहेब, दार उघडा. तू कोण आहेस? सगळं सांगतो साहेब, पण दार उघडा. ते आता पोलीस आले की उघडतील. आम्ही त्यांना कळवलंय. आता ते आल्यावरच काय करायचं ते करतील. अशोक एक एक शब्द अगदी सावकाश पण प्रत्येक शब्दावर जोर देऊन बोलत होता. नाही नाही साहेब, पोलिसांना नका बोलवू.
फोन केलाय, पोलीस 5 मिनिटात आले की मग त्यांच्याशी काय बोलायचं ते बोल बाबा. आम्ही काही करू शकत नाही आता. नाही नाही साहेब, माझ्यावर दया करा, मी पाया पडतो तुमच्या. दार उघडा साहेब. मी मी म्हणतोस, किती जण आहात रे तुम्ही? नाही साहेब, किती जण नाही, मी एकटाच आहे. आणि दुसरा कोणी बरोबर असेल तर? खोटं बोललास तर पोलीस फोडून काढतील. खरं सांग. खरंच सांगतोय साहेब, मी एकटाच आहे. तुझ्याजवळ काही पिस्तूल वगैरे? कशाचं पिस्तूल आणि काय साहेब, काही नाही. खरोखर साहेब, शपथ घेतो मी. अशोकनं उर्मिलाकडे पाहिलं. काय करायचं म्हणून खुणेनंच विचारलं. तिनं उघडा असं खुणेनंच सांगितलं. क्षणभर थांबून अशोकनं दाराची कडी काढली आणि तो मागं सरकला. उर्मिला सुद्धा भिंतीला चिकटली, धडधडत्या छातीनं पाहत राहिली. आतून एक माणूस उंच, काळसर, अंगावरचे कपडे बेतासबात असलेला बाहेर आला आणि त्यानं एकदम अशोकचे पाय धरले. अशोक मागे सरकला, तसा तोही अशोकच्या पायांबरोबर सरकला. ए दूर हो, हे काय चालवलंयस? अशोकनं पाय मोकळे करून घेण्याचा प्रयत्न केला. एक वार माफ करा साहेब, पोलिसांना नका बोलू, माफ केलं म्हणा. तू आधी बाजूला हो, नीट उभा राहा. अशोकनं आवाज चढवला. काय करत होतास तू? या कपाटातून काय काय काढलंस? पोलीस यायच्या आत सांगून टाक. सांगतो सांगतो साहेब, तुमच्या कपाटातलं जे जे घेतलंय ते सगळं परत करतो, पण काय काय घेतलंयस आणि कुठे ते? देतो ना साहेब. असं म्हणतानाच तो माणूस झटकन बाथरूममध्ये गेला आणि परत आला. त्याच्या हातात एक गाठोडं होतं, कसं बसं गुंडाळलेलं, बऱ्यापैकी मोठं. अगो बाई, अहो माझी पटोला साडी! उर्मिला जोरात ओरडली आणि गाठोड्याकडे धावलीच. उर्मिला, तू थांब जरा, कशालाही हात लावू नकोस, त्यालाच दाखवू दे. साहेब, गाठोड्यात सगळे, मला जाऊ द्या. नाटकीपणानं हात जोडत तो माणूस म्हणाला. जास्त बोलू नकोस रे, सोड ते गाठोडं. अशोकनं आवाज वरचाच ठेवला. नाहीतर असं कर, पोलीस आले की मग दाखव. नको नको साहेब, दाखवतो मी. अरे अरे हळू, ती माझी पटोला साडी अजून नवीन आहे रे. अशोकनं उर्मिलाला गप्प बसवलं. एव्हाना त्या माणसानं गाठोडं मोकळं केलं. उर्मिलाचा लग्नातला शालू, प्युअर सिल्कच्या 2-3 साड्या, अंगभर नाजूक बुट्टे असलेली इंदुरी साडी, शेला, जरीची शाल हे त्या पटोला साडीच्या गाठोड्यात कसंबसं कोंबलेलं होतं.
आणि त्यातच उर्मिलाच्या पाटल्या, दोन प्रकारची नेकलेस, साखळी, अतुलची बाळलेणी, 2-3 अंगठ्या, इयररिंग्स, चांदीचं ताट, तांब्या भांड आणि असंच सगळं कोंबलेलं होतं. त्या माणसाच्या दृष्टीनं तो माल होता. हे काय, माझा तन्मणी आणि मोत्याचे तोडे कुठे आहेत? उर्मिलानं घाबरत विचारलं. तो मनुष्य किंचित हसला आणि म्हणाला, मोत्याला काही किंमत येत नाही ताई, ते तिथंच कपाटात ठेवले, पाहून घ्या. त्याच्या या बोलण्यावर हसावं का रडावं तेच अशोकला कळेना. पण उर्मिलेच्या डोळ्यात मात्र पाणी जमायला लागलं. 1-2 मिनिटांपूर्वीच मनात आलं की ताईनं एवढा दागदागिना घरात ठेवायचाच कशाला? माझं नाही का हे घरात? वाटलं होतं की आपले एवढेसे दागिने, त्याकरता लॉकर कशाला? पण शेवटी एवढं काय आणि एवढंसं काय, जायची वेळ आली की जाणारच. एकेका दागिन्याला सुद्धा इतिहास आहे, आनंद आहे, कष्ट तर आहेतच, त्यामागे किती काळ घालवलाय आणि हे सगळं क्षणात घरातून जाणार होतं. उर्मिला, काहीच झालेलं नाहीये, उगाच रडत बसू नकोस. अशोकनं उर्मिलाला परिस्थितीची जाणीव दिली आणि तो त्या माणसाकडे वळला. तो माणूस उर्मिलाकडेच पाहत होता. त्याच्या नजरेत कुतूहल होतं. ह्याची चोरी करून तू चालला होतास? हातात कोपऱ्यातली धुणं वाळत घालायची काठी घेत आणि ती आपटत अशोकनं त्या माणसाला विचारलं. त्याचा आवाज इतका चढा होता की त्या माणसानं पटकन हात जोडले. गलती झाली, माफ करा साहेब. गलती झाली, गलती झाली असं म्हणत अशोक पुढे सरकला. आता हा आपल्या अंगावर काठीचे तडाखे देणार या कल्पनेनं तो माणूस मागे सरकला आणि अंग चोरून उभा राहिला. गलती म्हणतोस? अरे चुकून होते ती गलती. तू जर चोरी करायची ठरवूनच आलास तर ती गलती काय म्हणतोस? हा, देऊ का ठेवून? नको नको साहेब, माफ करा. मग सांग, तू आत कसा आलास? साहेब, तुमच्या बेडरूमच्या बाल्कनीतून. बाल्कनीत कसा आलास? पायपावरून चढून. उर्मिलानं आणि अशोकनं चमकून एकमेकांकडे पाहिलं. म्हणजे मगाशी आपल्याला जो प्लंबर वाटला तोच हा चोर होता. तेव्हाच आपण त्याला हटकलं असतं तर? म्हणजे मगापासून तूच चढून बसला होतास वाटतं. अशोकच्या प्रश्नावर तो माणूस लाचारीनं हसला. पण नेमकं आमचंच घर कुठं सापडलं रे तुला चोरी करायला? अशोकचा चढलेला आवाज त्याच्याही नकळत खाली आला होता. आता त्या आवाजात जरब नव्हतीच.
त्याचं काय आहे साहेब, आपण आणि बाईसाहेब रोज बरोबरच नोकरीला जाता, बरोबरच घर सोडता, बरोबर आहे का नाही साहेब? बरोबर अशा अर्थानं अशोकनं मान हलवली आणि मग एकदम परिस्थितीची जाणीव होऊन म्हणाला, मग साहेब आपल्याला दोन्ही बाल्कन्या तेव्हा उघड्याच असतात. केव्हा? तुम्ही दोघं घर सोडता तेव्हा. पण त्यामुळे माझं काम सोपं झालं साहेब. कसलं काम? दार उघडायचं हो. साला कुलूप आणि लॅच म्हणजे वांदेच. चोर सांगण्याच्या रंगात आला, अशोक आणि उर्मिला ऐकण्याच्या रंगात. म्हणजे साहेब कानच बरोबर आणली पण काय जरूर पडली नाही. तुमच्या इथं काय झालं साहेब? एकदम सोपं, पायपावरून डायरेक्ट बाल्कनी. चोराच्या चेहऱ्यावर पराक्रम केल्याचा आनंद झळकला. ह्या दोघांच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि कौतुक. अरे पण तू एवढ्या पायपावरून तू चढलास, बाल्कनीत शिरलास, दिवसाढवळ्या हे केलंस तरी कोणाच्या लक्षात कसं नाही आलं? तुमच्या तरी कुठं आलं साहेब? अशोक ओशाळला. नाही म्हणजे त्याचं काय आहे साहेब, तुम्हाला वाटल की हा प्लॅम्बर असेल. तुला काय ठाऊक? तुमचं बोलणं बाहेर ऐकू येत होतं ना. म्हणजे आम्ही इतक्या मोठ्यांदा बोलतो की काय? चोरानं हसून मान उडवली आणि म्हणाला, साहेब ते महत्वाचं नाही, पण समजा कुणी पाहिलं तर प्रत्येकाला तेच वाटणार की पायपावरनं चढून हा काहीतरी नळाबिळाचं काम करतोय. मग कोण कशाला चौकशी करेल? आणि एक चांगलं असतं बघा, या मुंबईत कोणाला चौकशा करायला टाइमच नसतो. योग आठवडा घेऊन मी तुमच्या समोरून गेलो असतो तर तुम्ही बी चौकशी केली नसती. अशोक आणि उर्मिला एकदमच हसले. चोराच्या हुशारीची त्यांनी मनोमन पावती दिली. साहेब खरं सांगू का, तुमचं तकदीर चांगलं म्हणून आज नेमकी बाईसाहेबांना वर यायची बुद्धी झाली. नाहीतर एकदम सांच्याला दोघं घरी आल्यावर मग तुम्हाला चोरी झाल्याचं समजलं असतं. माझं तकदीरच वाईट झाला. खरे? अशोकनं मान हलवली. अहो खरे काय म्हणताय? उर्मिला खेकसली. खरंच की. अशोक सावध झाला. ए चल बाहेर हो, आज तुझं तकदीर चांगलं म्हणून मार न खाता बाहेर पडतोयस. खरं तर तुला आतच पाठवायला पाहिजे घरफोडीबद्दल. घर कुठं फोडलं साहेब? एवढा तरी धक्का लागला का घराला? सांगा बरं. बरं बरं, शहाणपणा करू नकोस. कपाट थांबा थांबा साहेब. कपाटाला चावी तशीच लटकत होती. लगेच कपाट उघडलं, तिथं बी मोडतोड नाही. निघ आता, नाहीतर माझ्या हातचे फटके खरंच खाशील आणि पुन्हा चोरी करू नकोस. नाही करणार. आज पहिल्यांदाच केली आणि ती बी नाही जमली साहेब. आता नाही फंदात या पडणार. पुन्हा पुन्हा पाया पडत चोर सटकला. सगळं गाठोडं उलगडून बाहेर पडलेलं, कपाट मोकळं. उर्मिला ते बघून जणू नव्यानं बघितल्यासारखी गहिवरली. पुन्हा पुन्हा म्हणत राहिली, आज खरं तर हे सगळं जायचं. मला नेमकी वर येण्याची बुद्धी झाली आणि हे सगळं वाचलं. मी वर येण्याचा आळस केला असता तर हे सगळं जाण्याच्या मार्गावरच होतं. ते घराबाहेर पडलं असतं. हे कसं काय घडलं? माझं सगळं वाचायचंच होतं ते वाचलं. ताईचं सगळं जायचं होतं ते गेलं. नेमकं आजच अशोक कपाट बंद करण्याबद्दल का बोलला? त्याला हे सांगावंसं का वाटलं? आतून त्याला कोणती सूचना मिळाली? मी ही कशी वर आले? मला कोणती प्रेरणा मिळाली? तसं तर ऑफिसला गेल्यावरही मी जाऊन आले असते. मग आजच मनात आल्याबरोबर वर आले ती कशी? 3 मजल्यांच्या पायऱ्या चढता चढता मला ताईकडची चोरी अगदी सागरसंगीत आठवली. ती कशासाठी? त्यातही ताईनं घरात दागदागिने ठेवले म्हणून मी तिला मनाशी का होईना पण दोष दिला. त्यावेळी मला आपणही जे आहे ते घरातच ठेवलंय हे कसं नाही आठवलं? हे कसं घडलं? दिवसभर उर्मिला आणि अशोक एकमेकांना हे कसं काय घडलं हाच प्रश्न विचारत राहिले. आणि एकदमच उर्मिलाला आठवलं, ताईकडे जेव्हा चोरी झाली तेव्हा ताई आणि तिचा नवराही एकमेकांना असं कसं झालं हाच प्रश्न विचारत होते. आले गेलेही त्यांना हाच प्रश्न करत होते. म्हणजे चोरी का झाली आणि चोरी होत होती पण का नाही झाली, दोन्हीलाही उत्तर नाही. ह्याला द्यायचंय तर उत्तर एकच देता येईल, नशीब. तुमच्या नशिबात हे घडायचंच होतं आणि असंच घडायचं होतं.